अशी प्रलंबित प्रकरण असतात ना.
कधीची मान्यता आहे सर ही?
हा?
कधीची मान्यता आहे?
कोणती?
आलेली तुम्हाला?
बूम बूम ठेवा. बूम ठेवा, बूम. टेबल.
कायमची पहिली आली ती 2012ला.
2012.
हा, पहिल्या त्यांच्या शिक्षण सेवकाच्या
अँगल वेगळा पाहिजे आपल्याला.
आणि कायमची मान्यता आली 2014ला.
आता 2014 पासून तुमच्या शाळेतला एकही शिक्षक कुठं समावेश झाला नाही का?
झालेत ना शिक्षक.
झाले.
2019 पर्यंत जोपर्यंत मोदी होता तोपर्यंत काही शिक्षक अतिरिक्त झालेले आहेत.
नाही नाही त्यांचं कुठं डेप्युटेशन झालंय का? नाही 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 मला काय विचारायचं प्रश्न, त्यांचं डेप्युटेशन झालंय का अतिरिक्त झाल्यामुळं? आता माझा पिन पॉईंट प्रश्न आहे.
नाही नाही, डेप्युटेशनचा काय विषय?
कुणाचं झालं नाही?
नाही नाही नाही.
एवढे अतिरिक्त असून बी एकाचं डेप्युटेशन झालं नाही?
नाही नाही.
ही गंभीर बाब आहे.
बरं सर, धमकावलीचे ब्लॅकमेल
डेप्युटेशनचा म्हणजे नाही, नाही. समायोजन म्हणा ना,
समायोजन.
हा, समायोजन, डेप्युटेशन वेगळे शब्द येतात ना. हा, कारण आमच्या खाजगी डेप्युटेशनचा विषय येत नाही.
मग तुमच्या अतिरिक्त झालं दुसरीकडे पाठवतात ना त्याला, तुमच्या मराठीतून समायोजन.
समायोजन.
हा, बरोबर.
प्रत्येक शिक्षक
हा, सरप्लस सरप्लस.
नाही, सर, माझं म्हणणं कसं आहे की 2019 पर्यंत जोपर्यंत मोदी मुख्याध्यापक होता तोपर्यंत समायोजन प्रक्रिया चालू आहे. 2016ला मला वाटतं जोगदंड सर होते, 14ला, 16ला रवी सर होते, देशमुख सर, रवी सर, त्यांच्या काळातही काही जणांचं समायोजन झालं. त्याच्यानंतर मोदी सरांच्या काळातही काही जणांचं समायोजन झालं आणि आदोडे सरच्या काळातही काही जणांचं समायोजन झालं. आता मोदी सरांच्या काळामध्ये 17 लोकांचं समायोजन झालं. त्याच्यापैकी मला वाटतं 5-6 शिक्षकांचं म्हणजे हे झालं, अतिरिक्त झालं, ते समायोजन झालं 7 लोकांचं आणि 10 लोकांना माननीय आयुक्ताच्या आदेशानुसार मूळ आस्थापनावर त्यांना परत पाठवलं.
त्यांनी जॉईन करून घेतलं.
हा, त्यांना जॉईन करून नाही घेतलं, त्याचा नियमच आहे ते, तुम्ही मूळ आस्थापनावर जातात म्हणून.
बरं, हे तक्रार देणारे दोन व्यक्ती आहेत, त्यांनी पैसे मागितले म्हणून काय आपल्याकडे पुरावे आहेत का? काही पैसे मागितले कोणाला?
नाही, आता काही जणांचं कसं असं ओरडी धमक्या देणं, इनडायरेक्टली माणसं करणं, बघा मी ह्याचं मॅनेज करतोय, तुमच्या नोकऱ्या झाल्या.
बाकीच्यांचे नाव आहेत का? त्यांचे नाव येत नाही म्हणले, त्यांनी दिलेलेच असतील ना पैसे, त्यांचे नाव का नाही आले?
शहरामध्ये आणखीन एक चर्चा आहे की आपल्या संस्थेवर नोकरी करायची असेल तर 25 लाख रुपये रेट आहे. हा आरोप चर्चेला जात आहे आणि ही चर्चा शहरात होत आहे. काही शिक्षकांनी 10 लाख दिलेत, काहींनी 15 लाख दिलेत, काही द्यायचे बाकी आहे असा आरोप केला, त्याबद्दल काय सांगाल?
या संस्थेमध्ये सर आज रोजी मॅनेजमेंट नाही आणि नोकरी लावणं हा मॅनेजमेंटचा विषय आहे. नोकरी लावणं हा कुठल्या शिक्षकाचा अगर कुठल्या ह्याचा संबंध नाही शाळेचा. मॅनेजमेंटच नाही तर पैसे मागणार कोण आणि नोकरी लावणार कोण?
जो प्रशासक नेमला आहे त्यानं देखील यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात आर्थिक गैरव्यवहार केला आहे अशा स्वरूपाची तक्रार तुमची.
प्रशासकही आमच्याकडे नाही सर.
ऐका, प्रशासक नेमला आहे, आर्थिक स्वरूपाची गैरव्यवहार तक्रार तुमच्या संस्थेच्या विरोधात आहे, त्याबद्दल काय सांगाल?
प्रशासकच नाही. आमच्याकडे प्रशासक नाही सर. आमच्याकडे मॅनेजमेंट नाही आणि आमच्याकडे जो प्रभारी मुख्याध्यापक आहे, गट शिक्षण अधिकारी आहे, त्याला फक्त अधिकार आहे शिक्षकाचे नियमित वेतन काढणे.
आणि तो त्याचं काम करत आहे.
तुमच्या संस्थेमध्ये आणखीन एक गडबड आणि घोटाळा दिसतोय. आपले शिक्षक कधीच कुठं रजेवर जात नाहीत का? तुमच्या शाळेचा मुख्याध्यापक हा 5 वर्षापासून नाही, मग हे चालतंय कसं?
नाही, शाळेला मुख्याध्यापक नाही त्याचं कारण तुम्हाला मी सांगितलं, सेवा ज्येष्ठता यादी नाही, बिंदू नामावली नाही, मॅनेजमेंट नाही. सेवा ज्येष्ठता यादी नसेल तर कोण सिनियर ते आपण ठरवू शकत नाही, कारण तो ठरवण्याचा अधिकार मॅनेजमेंटचा आहे. आता 5 वर्ष मुख्याध्यापक नाही म्हणून तत्कालीन शिक्षण अधिकारी यांनी शिक्षकाच्या वेतनाचा प्रश्न निर्माण होऊ नये म्हणून प्रभारी मुख्याध्यापक म्हणून गट शिक्षण अधिकाऱ्याला दिले. कारण याच्यापैकी कुणाला द्यायचं? समजा मी जर मागणी केली मला द्या, तर हे सर म्हणते मी सिनियर आहे, हे त्यांच्यानंतर हे सिनियर आहे म्हणते. वेगवेगळे अर्ज प्रलंबित आहेत जिल्हा परिषदला 5-6 लोकांचे की आम्ही सिनियर आहे, मी सिनियर आहे, मी सिनियर आहे. कारण सेवा ज्येष्ठता नसेल तर सिनियरिटी आपण कोणी म्हणून उपयोग नाही त्याच्यात.
अशी चर्चा आहे की आज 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 अशी चर्चा जी आहे की आज तुम्हाला प्रेस कॉन्फरन्स इथे घ्यावी लागली, ह्याच्या अगोदर कधी प्रेस कॉन्फरन्स झाली नाही.
अशी चर्चा जी आहे.
मग ह्या पाठीमागचं कारण काय आणि ह्याच्यामध्ये काहीतरी तथ्य असेल किंवा नसेल हा SITच्या चौकशीत निष्पन्न होईल, पण ह्या बाबतीत प्रेस घ्यावी असं तुम्हाला काय वाटलं?
तर याच्या बाबतीत असा म्हणजे आपण प्रेस घेण्याचं कारण एक आहे की या शाळेतील जे कर्मचारी आहेत यांची बदनामी होत आहे. एखादी गोष्ट जर म्हणजे गोष्टीमध्ये तथ्यच नसेल आणि बदनाम जर होत असेल तर कुणी बदनामी सहन करू शकणार नाही. आलं का लक्षात? बदनाम जर होत असेल तर पर्याय नाही ना, तर पब्लिक आम्हालाही बोलावं लागेल ना. जोपर्यंत आम्हाला आमच्या नावानिशी अर्ज तक्रार दिलेली नाही, माहित नव्हतं, तोपर्यंत आम्ही याच्यावर कुठंच भाष्य केलेलं नाही. पण ज्यावेळेस आमच्या नावाची तक्रार आम्ही प्रत्यक्ष पाहिली त्यावेळेस आम्ही या बाबतीत निर्णय घेतला. आम्ही प्रत्यक्ष काही यांना भेटलो, ऑफिसला भेटलो आणि आज तुमच्या समोर आलो.